नांदेड महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले असून इच्छुक उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नांदेड महानगरपालिकेच्या 20 प्रभागातील एकूण 81 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5साठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून इच्छुक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट जमीर पठाण यांनी आज रॅली काढत नागरिकांशी थेट संवाद साधलाय. या रॅली दरम्यान त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. ॲडव्होकेट जमीर पठाण हे प्रताप पाटील चिखलीकर यांचे कट्टर समर्थक असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे जिल्हा प्रवक्ते म्हणून कार्यरत आहेत. उच्च शिक्षित असलेल्या ॲडव्होकेट जमीर पठाण यांनी गेल्या 15 वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांनी आजवर विविध सामाजिक उपक्रम राबवले असून यामध्ये रक्तदान शिबिरे, सामाजिक सलोखा वाढवण्यासाठीचे कार्यक्रम तसेच गरजूंसाठी मदतीचे उपक्रम यांचा समावेश आहे. त्यांच्या या कार्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र रॅली दरम्यान पाहायला मिळाले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट जमीर पठाण यांच्या या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 5 मधील राजकीय हालचालींना अधिकच वेग आला आहे.
सर्वांना नमस्कार, आदाब, अस्सलाम वालेकुम, जय भीम. मी ॲडव्होकेट जमीर पठाण माली पटेल. मी पीरबुरान प्रभाग क्रमांक 5, जे की राजकॉर्नरपासून एशियन कॉलेजपर्यंतचा हा प्रभाग आहे. हे मी राष्ट्रवादी पक्षाकडून आमचे नांदेड जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या पार्टीतून मी प्रभाग क्रमांक 5 मधून येणारे 2025-26ची महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. आणि आजचा जो कार्यक्रम होता, तर मी माझ्या वार्डामध्ये पीरबुरान, पीरनगर जे माझा प्रभाग आहे त्याच्यामध्ये मी लोकांचा आशीर्वाद आणि लोकांची परवानगी घेण्यासाठी आज डोर टू डोर लोकांपर्यंत पोहोचलो, व्हिजिट केली आणि त्यांची परवानगी, मला आशीर्वाद आहे की नाही त्यासाठी मी लोकांपर्यंत जाण्यासाठीचा आज कार्यक्रम घेतला आणि लोकांनी भरपूर मला आशीर्वाद दिले. आणि पहिल्यापासूनच माननीय चिखलीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर आमचे कामं आहेत, जसे की आमच्या समाजासाठी पण आहे. आत्ताच झालेलं असं की मौलाना आझाद महामंडळातर्फे जे की शैक्षणिक लोन असते मुलांना आमच्या समाजातील, त्या लोनसाठी आत्ताच एक 2 महिन्यापूर्वी कॅम्प घेतला. आणि पक्षासाठी बी वगैरे, जसे की रक्षाबंधनाचा कार्यक्रम किंवा रक्तदान शिबिर किंवा मोफत आरोग्य चिकित्सा, लेबर कार्ड वगैरे किंवा चिखलीकर साहेबासाठी TV9 आता महाराष्ट्रात गाजलेलं की साहेबांना मंत्रिपद देण्यासाठीच माझं उपोषण, असे रिझर्वेशनसाठी कलेक्टर ऑफिसला माझं अनशन उपोषण, आमरण उपोषण, असे कामं पार्टीतर्फे करत राहतो मी. आणि आमच्या प्रभागाचं बी मला भरपूर प्रमाणात पाठिंबा आहे आणि सर्वांमध्ये सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज माझ्या प्रभागामध्ये रॅली काढली होती आणि त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला आणि त्याचाच हा कार्यक्रम आहे.
या निवडणुकीत आपला अजेंडा किंवा काय भूमिका घेऊन आपण ही निवडणूक लढवणार आहे?
या
कुठले प्रश्न आपल्या यात महत्वाचे?
यात जे की अत्यावश्यक, आता मी रॅली केली, जवळपास 90% याच्यामध्ये रोडमध्ये ना गल्ल्यामध्ये लाईटचं कुठं शोधून काढलं तरी लाईट नाही. जसं की असं वाटलं की त्या मशालचा काळ आहे की नाही, त्यावेळी मशाल लावत होते, तसे मशाल लावायची वेळ यायला की पाहिजे की काय, नाल्या भरपूर चालता येत नाही, त्याच्या व्यतिरिक्त आरोग्याचा प्रश्न आहे आणि सगळ्यात महत्वाचं शैक्षणिक जे माझा अजेंडा आहे आणि शिक्षणाची क्रांती मला माझ्या वार्डामध्ये करायची आहे. त्यासाठी हे तर रोजचे पाणीचे, लाईटचं ते हे जर रेग्युलरचे प्रश्न आहेतच, पण येणाऱ्या पिढीसाठी आपण एक 25 वर्षाचं पुढचं विजन ठेवून मी माझा वार्ड कसं प्रगतिशील होईल त्यासाठी मी रोजगार असो, जे असे काय मुद्दे आहेत त्याच्यावर मी फोकस करणार आहे.
आज आपण जी रॅली आयोजित केली, आपण सगळ्यांना भेटला, संवाद साधलात, यामधून आपल्याला काय लोकांचं काय भावना जमल्या की आपल्याला कशी याच्यातून जाणवलं की आपल्या उमेदवारीबद्दल लोकांबद्दल काय भावना आहे?
माझं असं लक्षात आलंय की लोकांनी पुढे येऊन, मी अपेक्षा पण केली नाही की मला एवढा प्रतिसाद मिळेल म्हणून, की जागोजागी माझा सत्कार किंवा जे मी गळेभेट करत होतो की मला चिटकून सोडत नव्हते लोक, त्याच्यावरून मला अंदाज येत होता की लोकांपर्यंत जाण्यासाठी एखादं नेतृत्व पाहिजे इथं, त्या लोकांना बोलणारं किंवा इतका मोठा प्रभाग आहे, शिकलेला आहे, पण लोकांची समस्या जाणून घेण्यासाठी, लोकांना बोलण्यासाठी किंवा त्याला पर्याय दिसत नाही मला. आणि त्यांची अशी भावना ओतुंबून येत होते की काय काय बोलू मला, पण आता भरपूर जवळपास 1500 लोक आहेत रॅलीमध्ये, सगळ्या गोष्टी त्यांच्या ऐकू शकत नव्हतो मी, पण निश्चितच त्यांना एक माझं सहवास त्यांना हवा असा वाटत होता आणि त्याच्यातून मी त्यांना हे दिलं, विश्वास दाखवला की मी तुमच्यापर्यंत 100% मी येणार आहे.
आपण जनतेतले उमेदवार आहात अशी आज तुमच्या यातून भावना झाली. आपण एक उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व आहात. तुमच्याकडून या प्रभागासाठी तुम्ही अजून काय करू शकता? तुमच्या या शिक्षणाचा किंवा तुमच्या या उच्च विद्याविभूषित आहे त्याचा काय याचा हे फायदा होऊ शकेल तुमच्या?
जी माझी मी कोर कमिटी आहे शैक्षणिक, जसे की वकील आहेत आमचे, डॉक्टर लोक आहेत किंवा शिकलेले जे आमचे पुढे माझे संगोळी आहेत, तर त्यांना तर मी बोललो जसे की एक स्टँडर्डनेस, डिग्निटीफुल जीवन जगण्यासाठी काय आवश्यक असते, जसे की दवाखाना, गार्डन, मुलांना खेळण्यासाठी हे, या गोष्टीबरोबरच माझं असं राहील की येणाऱ्या 5 वर्षामध्ये माझ्या प्रभागामध्ये सुपर क्लास म्हणजे की महाराष्ट्राचं नेतृत्व करलं असं एखादा तरी IAS घडेल किंवा एखादा तरी IPS विद्यार्थी मी बनवल 5 वर्षामध्ये, असं माझं, मी मेल्यावर बी माझ्या प्रभागाला त्यांना सावली देईल असे मी माणसं बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे रोजचे तर लाईट पाणी हे तर विषय आहेत, पण दूरदृष्टी ठेवून मी हे असे कामं करणार आहे की जे की आपल्या सिस्टीममध्ये बी लोक जर राहतील, बाकीच्या ह्याच्यामध्ये बी रोजगारमध्ये बी राहतील, कंपनीचा मेळावा घेईल, जे की उदाहरणार्थ जे एक समजा की मोलमजुरी करणारा माणूस जे मिस्त्री आहे ते गुत्तेदार कसं होईल, जे की छोटं मोठं दुकानदार आहे ते होलसेलर कसं होईल, असे जे की बेकार जे वर्ग आहे त्यांच्यासाठी कंपनीचे मेळावे भरून कसं एक समाधानकारक जीवन कसं जगता येईल, त्यांच्या मुलांना ते कसं शिकवू शकतील, फीस भरायसाठी त्यांना कसं अडचण येणार नाही. जसं आता आम्ही पाहतो आमचे जे वर्ग आहे शिक्षणाचं फार असं अडचण आहे त्याच्यापर्यंत. आता मला सांगा 11वी 12वीला नेटला वगैरे 1-1 लाख रुपये फीस आमचा वर्ग भरू शकत नाही. त्यासाठी त्यांना प्रभावामध्ये आणण्यासाठी दुसऱ्या समाजाबरोबर बी, जसं की उदाहरणार्थ आता इतका आमचा मागासलेला समाज आहे, आमच्या समाजाला अजून आरक्षण नाही. या गोष्टी समाज माझा माझ्या प्रभावामध्ये कसा येईल, तर त्यासाठी काय करता येईल जे जे मी ते करण्याला तयार आहे.
शेवटचा
समाजाबद्दलच तुम्ही बऱ्याच गोष्टी बोललात.
हो.
तुमच्याच वार्डामध्ये बऱ्याचशा झोपड्या आहेत, बऱ्याच ठिकाणी पत्रही आहेत.
हो. बरोबर आहे.
तर हे हटवण्यासाठी तुम्ही नेमकी कुठली भूमिका घेणार? बाकी तुमच्या ज्या प्रभागामध्ये जी शिक्षित वर्गाची पण तुमच्या प्रभागामध्ये येणारी लोक आहेत, तर त्या प्रभागामध्ये नेमकं कुठलं कमी वाटतं आणि आपल्या प्रभागामध्ये काय नेमकं कमी आहे, या दोन्ही गोष्टीचं थोडंसं सांगा.
बरोबर. हे बघा कसं असते, लहान मूल बी असलं की त्यानं रडल्याशिवाय दूध पाजत नाही. आणि आमचा समाज असा आहे की जे आमचा हक्क आहे, मी स्पेसिफिक आमच्या समाजापर्यंत बोलत नाही, जे त्याच्यामध्ये इंदिरानगरचा बौद्ध समाज बी आहे, बाकी बी OBC समाज आहे, सर्व माणूस म्हणून मी पाहतो, प्रत्येकावर माणूस धर्म म्हणून मी प्रत्येकाकडे पाहतो. हे आमच्या वर्गात जे काही हे परिस्थिती आहे की ते प्रशासनाचे जे आपले हक्क आहेत, जसं की आमचा समाज कोणता असं टॅक्स भरत नाही असं नाही. रजिस्ट्री ऑफिसला जाऊन जर आमच्या समाजाला काय रजिस्ट्रीचं शुल्क माफ नाही, स्टॅम्प ड्युटी जे लागायचं ते लागतेच, पण दुसऱ्या प्रभागामध्ये रोडमध्ये सिमेंटच्या रोड रोड आहेत आणि आमच्या समाजामध्ये चालता येत नाही.
ड्रेनेज लाईन ओव्हरफ्लो व्हायचे, घाण आमच्या रस्त्याच्या नाल्यानं जात वाहत आहे. तर हे मला ते चित्र दिसलं. उदाहरणार्थ आमचा एकच घ्यायचं तर शास्त्रीनगरचा भाग आणि आमच्या समोरच 50 फुटाला आहे पीरनगरचा भाग. पीरनगरमध्ये एक एक दोन दोन फुटाचे खड्डे आहेत आणि इकडे रोड रोड आहेत. त्याच्यामुळं आमचा समाज प्रशासनापर्यंत जात नाही, आमच्या समस्या दाखवत नाही. हे समाजाचं प्रशासनाच्या किंवा माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या समोर हे दृश्य दाखवायला पाहिजे आणि ते फार मोठ्या मनाचे नेते आहेत आणि एक कर्तृत्ववान नेतृत्व आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आमचं बऱ्यापैकी आमच्या समस्या मिटतील आणि ते आम्ही येणाऱ्या 5 वर्षात प्रयत्न करू.
शेवटचा प्रश्न, आपण एक इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या या प्रभागातील मतदारांना काय शेवट आवाहन करू शकता?
बोला ना. आव्हान एवढंच करू शकणार आहे की मी नगरसेवक उमेदवारीला नगरसेवक इलेक्शनला उभं राहिलो, पण हे समजून चला की हे एक तुमच्या सोबत काम करण्यासाठीचा माझा मार्ग आहे. पण तुम्हाला विनंती करतो की तुम्ही प्रत्येक जण नगरसेवक असाल आणि येणाऱ्या कार्यामध्ये काळामध्ये तुमचं प्रत्येकाचं सहकार्य असलं तरच मी काम करू शकणार आहे. त्याच्यामुळं माझ्या कार्यामध्ये तुम्ही विनंती आहे हात जोडून की सगळेजण समाविष्ट व्हा आणि तुम्हाला मी दाखवून देईल की तुम्ही प्रत्येक जण नगरसेवक जिंकून आला असं तुम्हाला वाटेल, हे मी गवाही देतो आणि तुम्हाला अभिमान वाटेल की आम्ही एक चांगलं पुढारी नेमला. त्यासाठी मी पुरेपूर माझं जीवाचं रान करेल, त्यांचे पात्रतेला मी हे होण्यासाठी, पात्र होण्यासाठी, त्यांच्या अपेक्षेला पात्र होण्यासाठी.
आज प्रभाग क्रमांक 5 मध्ये सर्वसाधारण या पदाच्या उमेदवारीसाठी ॲडव्होकेट जमीर पठाण माली पटेल यांनी आज हे रॅलीचं आयोजन या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 येथे ठेवण्यात आलेला होता. ही जी रॅली आहे, ही रॅली सर्व पीरबुरान नगर येथे राहणाऱ्या नागरिकाकडून काढण्यात आलेली होती आणि नागरिकाकडून त्यांना एक नंबरची पसंती वार्डामध्ये देण्यात आलेली आहे की ते सर्व जाती धर्मामध्ये सक्रिय राहून मागच्या कित्येक वर्षापासून आपल्या प्रभागामध्ये ते सेवा करीत आहेत. तर ह्या सेवेतून एक चांगला लीडर किंवा एक चांगला कार्यकर्ता आपल्याला मिळावा या संकल्पनेतून आज प्रभाग क्रमांक 5 चे पीरबुरांचे सर्व नागरिकांनी आपल्या आपल्या वतीनं ही एक रॅली काढली होती आणि ह्या रॅलीला मिळालेला प्रतिसाद पाहून आजच जमीर पठाण माली पटेल यांना विजय असा घोषित करता येईल. आणि हे जे हजारो लोक या रॅलीमध्ये यांच्यासोबत सामील झालेले असतात, सर्व मनातून आलेले, सर्व जनतेतून आलेले सर्व लोक यांना साथ देण्यासाठी, कारण हे एक शिकलेले सवरलेले आणि चांगला चांगला अभ्यासू एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी हे वावरलेले आहेत. तर ह्यांचा नेहमी 24 तास यांचा संकल्प राहिलेला आहे की समाजासाठी काहीतरी आपण करावं आणि समाजाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, तर आपण समाजाला काय देऊ इच्छिता आणि आपल्याला समाजाला खूप काही द्यावयाचं आहे, या संकल्पनेतून, या हेतूतून ते आज महानगरपालिकेचे इलेक्शन लढविण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर आमचे राष्ट्रीय नेते सन्माननीय अजितदादाजी पवार साहेब, आमचे नेते आदरणीय सन्माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, आमदार कंधार यांच्या आशीर्वादाने त्यांना राष्ट्रवादीकडून या प्रभागामधून प्रतिनिधित्व करायचा एक वेळ मिळेल आणि ते या प्रभागातून निवडणूक लढवीत इच्छित आहेत आणि जनतेतून त्यांना खूप खूप साथ मिळत आहे आणि 100% ही जागा यांच्यासोबत असलेला पूर्ण यांचं मित्रमंडळ पूर्ण विषय 100% विजय होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी जाहीर करतो.
मैं Sheikh Ahmad, Bharatiya Yuva Janata Party Maharashtra state vice president, Ali जनाब एडवोकेट ज़मीर पठान साहब के बारे में जो माहिती दूंगा मैं, वो बहुत अहम है, क्योंकि यहाँ के लोगों को इस बात का इल्म होना चाहिए कि मैंने एडवोकेट ज़मीर पठान साहब को एक कैंसर पेशेंट के बारे में जो इत्तला दी थी, उसको किसी किस्म की कोई फैसिलिटी प्रोवाइड नहीं हो रही थी. बेचारे ज़मीर पठान यहाँ के भी कैंसर हॉस्पिटल में और औरंगाबाद के कैंसर हॉस्पिटल में उन्होंने खुद जो है रिप्रेजेंटेशन करके उस कैंसर पेशेंट की मदद करवाए. ये उनका पहला काम था जो मैंने उनसे लिया था और मुझे उम्मीद है कि पिछले कई सालों से मैं उन्हें ये देखता चला आ रहा हूँ कि वो एजुकेशन के मामले में बहुत आगे हैं और वो ये चाहते हैं कि कौम का हर बच्चा, इस मुल्क में रहने वाला, इस पीरबुरहान में रहने वाला हर बच्चा, चाहे वो किसी भी जाति, किसी भी धर्म का क्यों ना हो, उसको जो है एजुकेशन दिलाने के लिए उनकी बहुत ज़्यादा कोशिशें जारी है. और उन्होंने जो कार्य अंजाम दिए, शजरकारी का काम अंजाम दिए, उन्होंने झाड़ वगैरह लगाए, ब्लड ब्लड कैंप लगाए, ब्लड कैंप वो लगाए थे, डोनेशन कैंप, और जो है अली जनाब चिखलीकर साहब, प्रतापराव पाटिल चिखलीकर साहब के हाथों को मजबूत करने के लिए इन्होंने बहुत काम किया है। साथ ही साथ मैं प्रतापराव पाटिल चिखलीकर साहब का भी शुक्रिया अदा करूंगा, क्योंकि वो ऐसे नौजवान को जिला अध्यक्ष माइनॉरिटी सेल के बनाए हैं जो अपनी मेहनत से उन्हें न सिर्फ मुसलमानों के काम बल्कि हर जाति के काम करके उन्हें ये साबित कर देंगे कि वो एक सिर्फ आदमी है जो पार्टी के लिए सर्व होना चाहते हैं, उनकी सर्विसेज सर्व करना चाहते हैं, जिस पर मुझे घमंड और तकब्बुर है और मैं गुरूर भी करता हूँ उनके खिदमत पर। अल्लाह ने उन्हें जो जज्बा दिया है मेहनत करने का, शफकत करने का, सरपरस्ती करने का, वो कायम रहे और उनके साथ मिलकर चलने के लिए मैं वार्ड के तमाम वोटर्स से इल्तिजा करूंगा कि आने वाले इलेक्शन में 2026 के इस इलेक्शन में उन्हें ज्यादा से ज्यादा भारी अक्सरियत से कामयाब करवा के उनके हाथों को मजबूत करके प्रतापराव पाटिल चिखलीकर का नाम रोशन करें और अजीत दादा के हाथों को मजबूत करके उन्हें चीफ मिनिस्टर बनाने में बहुत अहम रोल अदा करें पीर बुरहान के वोटर्स। जय हिंद, जय भारत।
मी शेख एहसान. माझ्या नजरेमध्ये ॲडव्होकेट जमीर पठाण माली पटेल सर हे मी जेव्हापासून बघतो, कमीत कमी 12 ते 13 वर्ष झाले, ते इथं एज्युकेशनमध्ये त्यांचं खूप योगदान आहे. त्यांचे अभ्यासिका आहेत आणि वॉटर प्लांट हे वगैरे त्यांचं म्हणजे असं ऑल ओव्हर समाजासाठी त्यांचं खूप मोठं नेतृत्व आहे. आणि मी त्यांना असं बघतो की कोणत्याही अडचणीमध्ये, कोणत्याही कामामध्ये ते फक्त एक हाक दिल्यावर ते आपल्याला कामी येऊ शकतात. आणि त्यांचे एक तीन चार संस्था पण आहेत. एज्युकेशनच्या बाबतीत म्हणल्यावर ॲडव्होकेट जमीर पठाण माली पटेल सर यांचं खूप योगदान आहे माझ्या नजरेप्रमाणे. आणि त्यांची भाषा, त्यांची इतरांशी बोलणं, असं मी आतापर्यंत बघले की त्यांनी असं कुणाला अरे किंवा म्हणलं नाही. लहान असो, मोठा असो, वयस्कर असो, लहान छोटं बाळ जरी असलं त्याला आवाजावा बोलायची त्यांची सवय आहे. कधीच त्याने असं म्हणजे कोणाला मन दुखवलं नाही माझ्या नजरेमध्ये, काय सगळ्या समाजाच्या नजरेमध्ये. आणि असा नेता आहे, असा माणूस आहे, मी स्वइच्छेने सांगू शकतो. आणि सगळ्या पीरबुऱ्हान हे जेवढं वार्ड आहे प्रभाग यांच्या सर्वानुमते मी असं सांगू शकतो की हा एक नवा चेहरा आहे आणि हे या प्रभागामध्ये विकास करणारा चेहरा आहे. कारण हे एज्युकेटेड माणूस आहे, ॲडव्होकेट म्हणल्यावर वकील माणूस आहे आणि हे याला सगळे जाणीव आहे की समाजामध्ये काय त्रास आहे, काय नाही, हे सगळे जाणीव ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे. मी एवढं सांगू शकतो की बदल नवा, चेहरा नवा आणि आम्हाला विकास हवा.